यहाँ पर हमको पता नहीं कौन एक्सपर्ट है, इसलिए हम सब एक्सपर्ट बन गए. और ये जो बातचीत है इसके बारे में हमने पिछले 6 हफ्तों से शायद हर हफ्ते एक बार मिलकर ये जो आपके सामने हम प्रस्तुति करने जा रहे हैं वो हम सब ने मिलकर बनाई है. लोग अपने अपने शब्दों में कहेंगे, लेकिन जो कहा जा रहा है वो हम सब की बात है. क्वीयर, ट्रांस, इंटरसेक्स लोग और सेक्स वर्कर्स, ये इस पर चर्चा अक्सर नहीं होती है. महाराष्ट्र स्त्री मुक्ति परिषद की तरफ से हमको ये मतलब हम अपने आप को उसका हिस्सा मानते हैं और इसीलिए हम यहाँ पर हैं. हम सब नारीवादी सोच से काम करने वाले लोग हैं. हम सब क्वीयर, ट्रांस, इंटरसेक्स या सेक्स वर्कर अलग अलग पहचानों के हैं. जैसे लोग बात करेंगे वो अपनी पहचान खुद देंगे, हम पहचान यहाँ सबकी नहीं दे रहे हैं. मुझे एक ही बात कहनी है कि कई बार ऐसा होता है कि जब हम इन मुद्दों पे बात करते हैं, जेव्हा आम्ही LGBTQ म्हणतो किंवा क्वीयर म्हणतो किंवा इंटरसेक्स म्हणतो, ट्रान्स म्हणतो, तर खूप आपल्याला असं वाटतं की हे नवीन शब्द आहेत आणि ते आपल्याला म्हणजे कळत नाही, म्हणून आपण कुठेतरी गुंतवल्यासारखं होतं. पर बात यह है कि आपको ये परिषद की तरफ से एक पुस्तिका बनी है, उस पुस्तिका में भी बहुत सारी जानकारी है. अगर आप लेंगे, वो हिंदी और मराठी दोनों में है, तो वो लेंगे तो उसमें बहुत सारी जानकारी है. आपकी बैग्स में एक पीले रंग का पर्चा है, वो पीले रंग के पर्चे में वो मराठी में है. जिनको हिंदी में चाहिए वो वहाँ नीचे एक ग्रीन रंग में वो छपा हुआ है, तो आप वहाँ से ले सकते हैं. उस पर्चे में हमारी क्या मांगे हैं वो लिखा है. तो यहाँ जो हम बात कर रहे हैं मांगों की बात नहीं कर रहे, हम कौन है, हमारी जिंदगियाँ क्या है इसकी बात भी नहीं कर रहे, क्योंकि वो पुस्तिका में है. और कल के नाटक में कुरूप में हमने हमारे में से कुछ लोगों की ज़बानियाँ और कहानियों के बारे में सुना है. आज हम हमारी ज़िंदगी और राजनीति से निकले हुए मुद्दों को आपके सामने साझा करने चाह रहे हैं. हम क्या उम्मीद से नारीवाद की तरफ आते हैं और हम नारीवाद से क्या चाहते हैं, ये बातें हम करना चाहते हैं. ये करते हुए मैं सिर्फ एक विनोद शुक्ल की कविता की कुछ पंक्तियों से मैं शुरुआत करूंगी और उसके बाद मेरा रोल ख़त्म हो जाएगा.
विनोद शुक्ल लिखते हैं, हताशा से एक व्यक्ति बैठ गया था, हताशा से एक व्यक्ति बैठ गया था। व्यक्ति को मैं नहीं जानता था, हताशा को जानता था, इसलिए मैं उस व्यक्ति के पास गया। मैंने हाथ बढ़ाया, मैंने हाथ बढ़ाया, मेरा हाथ पकड़कर वह खड़ा हुआ। मुझे वह नहीं जानता था, मेरे हाथ बढ़ाने को जानता था। हम दोनों साथ चले, दोनों एक दूसरे को नहीं जानते थे, साथ चलने को जानते थे। इसी उम्मीद के साथ शुरू कर।
Thank you chair. मेरा नाम सकीना है. मैं नारी अत्याचार मंच के साथ करीब 40 साल से जुड़ी हुई हूँ. हाँ, नहीं, और मैं अपने आप को स्त्री करके बुलाती हूँ अभी तक. तो हम लोगों में से आपल्यापैकी काही जण म्हणजे आपण जेव्हा जेंडर किंवा लिंगभाव याची व्याख्या करतो तेव्हा आपण साधारणपणे स्त्री आणि पुरुष या दोन शब्दांमध्ये साधारणपणे त्या याने करतो आणि त्याच्यातले जे अनेक पदर आहेत त्या पदरांबद्दल आपण अजून तरी बोलत नाही आहोत. आणि जे मगाशी चैनिकाने सांगितलं की जे अनेक शब्द वापरतो आहे आपण आता की transgender, queer, asexual, agender, gender queer, हे सगळे शब्द आज बोलीभाषेत जरी नसले तरी उद्या येतील. हे सगळ्या शब्दांचं महत्त्व आता हे आहे की जे आयुष्य आतापर्यंत अदृश्य होतं, ज्यांच्याबद्दल बोललं जात नव्हतं, त्या शब्दांना, त्या शब्दांमुळे आमच्या अस्तित्वाची आम्ही जाणीव करून देत आहोत. म्हणून हे शब्द महत्त्वाचे आहेत. तसं आपण इतिहासात बघितलं तर अनेक प्रकारे लेण्यांमध्ये, लोकगीतांमध्ये, लोककथेमध्ये, जगाच्या इतिहासामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने याचा संदर्भ आलेले आहेत आणि याचा रिसर्च पण होतोय आणि लोक वेगळ्या पद्धतीने ते सांगतायत, इन्क्लुडिंग कबरीजमध्ये पण. म्हणजे राजस्थानच्या कबरी, मला कालच कळलं, शाल्सने सांगितलं की ज्या छत्र्या आहेत तिथे दोन पुरुष दोन बायका ज्यांना मारून टाकलेलं होतं प्रेमाच्या, त्यांनी त्यांची छत्र्या पण आहेत. त्यामुळे संदर्भ सगळीकडे आहेत, फक्त आपण कशा पद्धतीने बघतो त्याला महत्त्व आहे.
दुसरं म्हणजे हे शब्द जर इंग्रजीचे असले तरी आम्ही फक्त शहरी नाही आहोत. आम्ही शहरी, ग्रामीण, क्लास, Caste, सगळ्या प्रकारचे शेतमजूर, शेतकरी, दलित, आदिवासी, सगळी लोक, म्हणजे ज्या लोकांबद्दल आपण बोलत आहोत आम्ही त्यातलाच एक भाग आहोत आणि आम्ही सगळीकडे आहोत. आम्ही सगळ्या चळवळीतले भाग आहोत. प्रश्न इथे आहे की चळवळीने काही चळवळींनी जागा आम्ही संघर्ष करून काही चळवळीत मिळवल्या आणि काही चळवळींमध्ये ते शक्य नाही झालं आणि त्या लोकांना भीती वाटली की आपण जर कधी या विषयावर बोललो तर कदाचित आपण अजून जास्त एकटे पडू, म्हणून त्यांनी त्या विषयावर कदाचित बोलायचं टाळलं असेल आणि लोकांनी पण त्याला स्पेस म्हणजे ती जागा दिली नसेल, म्हणून तिथे शक्य नाही झालेलं. पण सगळ्या चळवळीमध्ये जिथे माणसं आहेत, म्हणजे आज तुमच्या घरात, तुमच्या गावामध्ये, तुम्ही ज्या ठिकाणी काम करता तिथे पण ह्या सगळ्या लिंगभावाची लोकं असतील. फक्त आपण कशी ओळख करून देतो त्याला महत्त्व आहे. नारी अत्याचार विरोधी मंचाकडे ना 40 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते ही. मला वाटतं ते दोन पोलीस बायकांची, म्हणजे लीला उर्मिला, म्हणजे खरं मी नाव सांगायला नको पण हे नाव तेव्हा हे पोलीस मला वाटतं मध्य प्रदेशमधनं होते त्या दोन्ही बायका, त्यांना काढून टाकलं होतं आणि ती केस आली होती. तेव्हा आम्ही सिग्नेचर कॅम्पेन केलं होतं. त्यानंतर मग एका पुरोहिताने दोन मुलींची लग्न लहान गावात लावून दिलं, कारण त्याच्या मते प्रेम हे महत्त्वाचं आहे, बाकी सगळं गौण आहे. त्यामुळे त्याला लग्न संस्था म्हणून त्याने ते बघितलं नाही आणि त्याने त्या दोन्ही मुलींचं लग्न लावून दिलं. आणि त्यानंतर अनेक उदाहरणं, म्हणजे दोन केरळातल्या मुलींनी आत्महत्या केली, आत्महत्याचे तर अनेक उदाहरणं आहेत किंवा मारून टाकल्याची पण अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे हे जे काही आपण बघतोय ते म्हणजे नवीन नाही आहे आणि अनेक हे म्हणजे ज्या ज्या गटांनी याच्याबद्दल कार्य केलेत किंवा संघर्षामध्ये सहभागी आहे त्यांना याच्याबद्दल पूर्ण कल्पना आहे की हे खूप अनेक गावातनं, छोट्या छोट्या गावातनं पण हे सगळं बाहेर येतं आहे. आपल्याला सगळ्यांना हिजडा किंवा म्हणजे माहिती असलेले जे टिपिकल जेंडर जे माहिती आहेत ते ट्रान्स हिजडा त्या अर्थाने, कारण आणि खऱ्या अर्थाने त्यांनी वेगळी कुटुंब व्यवस्था जी निर्माण केली, कारण ह्या आपल्या करंट ज्या कुटुंब व्यवस्थेमध्ये त्यांचा सहभाग त्यांना काढून टाकण्यात आलं आणि जी पितृसत्तेतनं ही लोकं बाहेर पडली आणि तशाच अर्थाने आम्ही पण म्हणजे आज आमच्या वयोगटाप्रमाणे वेगवेगळ्या रिलेशनशिपमध्ये अनेक वर्षापासून आहोत. आम्ही वेगळी कुटुंब व्यवस्था आमची निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या कुटुंब व्यवस्थेला कुठेही कायद्यात काहीच हे नाही आहे, म्हणजे त्याला कुठेही मान्यता नाही आहे, पण ही कुटुंब व्यवस्था आम्ही करण्याचा वेगळ्या अर्थ प्रेमाची कुटुंब व्यवस्था करण्याचा प्रयत्न करतोय. आणि जी अनेक लोक म्हणजे हे खूप परफेक्ट आहे किंवा मी काही ग्लोरीफाय करत नाही आहे, पण सत्य तेवढं सांगते की आणि हे अनेक लोकांनी पूर्वी पण केलं आहे ते. आणि ह्या म्हणजे पितृसत्ता किंवा जे मनुवादी संस्कृतीबद्दल आपण बोलतोय त्याच्यातनं हे बाहेर पडण्याचा वेगळ्या अर्थाने हा सगळा प्रयत्न आहे. आम्ही एक आयुष्य ते जगतोय. तुम्ही सगळी लोक चळवळीचा भाग आहात, तुम्ही सामाजिक बांधिलकी मानतात, म्हणून हे आता आम्ही सगळे इथे बसलेलो आहोत आणि हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की ठीक आहे, आम्ही 40 वर्षापूर्वी हे संघर्ष करून आमची जागा मिळवली आणि याबद्दल आम्ही आता असं वाटतंय की सगळ्यांनी तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये, तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिकडे, तुमच्या कामाच्या ठिकाणी, गावामध्ये या विषयावर बोलायला सुरुवात करा. या विषयावर लोकांना काय म्हणतात, जिथे संघर्ष सुरू आहे त्या संघर्षात भाग घ्यायला सुरुवात करा. कारण जोपर्यंत हे सगळीकडे लोक बोलणार नाही तोपर्यंत म्हणजे समाजात हे आपण जे मूल्य म्हणतोय, समता, स्वातंत्र्य, समता, विविधता आणि एकजुटता, हे सगळं तेव्हाच होणार जेव्हा आपण हे म्हणजे ॲटलिस्ट विविधता मान्य करू आणि त्याबद्दल बोलू. तर हां, तर मी मृदुल, आप कौन बोल रहा है, शाल्स मेरे बाद में बोलते हो, तो सतरंगी सलाम. Thank you so much.
Thank you Sakina. जिंदाबाद साथियों, सतरंगी सलाम, अतरंगी सलाम. <laughs> मेरा नाम शाल्स है, मैं बम्बई से हूँ और हम हसरत ज़िंदगी मामूली एक छोटा सा समूह है जो क्वीयर, ट्रांस, नारीवादी समूह है बम्बई में, उससे हूँ.
मैं अपनी पहचान जेंडर क्वीयर बोलते हैं, हम बोलते हैं, क्योंकि हिंदी हमें बोलती है या बोलती है या बोलता है, मगर मेरे को तो एक भी नहीं पसंद, तो हम बोलते हैं हम जेंडर क्वीयर हैं, हम ट्रांसजेंडर हैं। तो अभी हम थोड़ी सी बात करेंगे LGBT समूह कैसे बने, HIV AIDS के संगठन, सेक्स वर्कर्स के संगठन, और धीरे धीरे हम कैसे एक आंदोलन में बने। तो 1990 और 2000 की दशकों में बम्बई, दिल्ली, बैंगलोर, कलकत्ता, इन सब शहरों में धीरे धीरे संगठन बनने पर लगे, लेस्बियन और बाइसेक्सुअल औरतों के और कुछ ट्रांस लोगों के। तब तक हमारे पास ये भाषा नहीं थी, लेकिन थोड़ा हमें लगता था कि जो औरत जैसे नहीं दिखते हैं ऐसे लोग, या हमें लगता था जैसे मेरे जैसे लोग कहते थे हम औरत हैं लेकिन अलग तरह के हैं। फिर धीरे धीरे हमें समझ में आया कि नहीं, अंदर से हमें औरत नहीं लगता है। तो ये एक समझने की अपनी शब्दों की सोच भी है। तो हम लोग मिले, कुछ लोग हम नारीवादी बैठकों में मिले, कुछ लोग दोस्तों के थ्रू एक दूसरे से मिले, और हमें लगा कि नहीं, हमारे मुद्दों पे और हमें एक दूसरे से बात करने के लिए जगह चाहिए, क्योंकि कभी हमारे पास ये थी नहीं। हम लोग सब बड़े हो रहे थे सोच के कि हम शायद अकेले ही ऐसे व्यक्ति हैं। तो ये एक हुआ। और जैसे कि सकीना ने पहले कहा कि खबरें आती थीं, या दो औरतें शादी कर रही हैं या आत्महत्या कर रही हैं, लिख के जा रहे हैं ऐसे नोट्स कि हम ज़िंदगी में साथ नहीं जी पाए लेकिन हम मरना तो साथ चाहते हैं, हमें प्लीज़ साथ में दफनाइएगा, और वो भी उनको नहीं मिलता था। तो उन सब किस्सों में जैसे कि उन्होंने कहा, हम लोग फैक्ट फाइंडिंग करने लगे और लोग जुड़ने लगे। कभी कभी हमारे कुछ नारीवादी साथी हमारा साथ देते थे, मगर अक्सर हमारे नारीवादी साथी बहुत उदासीन थे या फिर हमारे विरोधी भी थे। तो ऐसा नहीं है कि बहुत सपोर्ट था। बम्बई जैसे शहर में जो नारी अत्याचार विरोधी मंच है उसमें सपोर्ट था, आवाज़ निस्वा जैसे ग्रुप उनमें से बहुत सपोर्ट था, लेकिन बाकी कोई ग्रुप से कोई सपोर्ट नहीं था। तो इन LBT तो ये बाकी छोटे जगहों पे भी कुछ कुछ समूह बनने लगे, हेल्पलाइंस शुरू की, न्यूज़पेपर्स में हम रीजनल लैंग्वेजेस में भाषाओं में इश्तहार देने लगे छोटे छोटे कि क्या आप ऐसी औरत हैं जो औरत को प्यार करते हैं या आपको अलग लगता है, तो लोग चिट्ठियां लिखते थे। तो बहुत सारा हमारा काम चिट्ठियों के ज़रिए और छोटे छोटे मैगजीन निकालने के ज़रिए चलता था। फिर जैसे समय बदला, मोबाइल फ़ोन आ गया, इंटरनेट आ गया और ज़रिए बदल गए। 90 की दशक में एक और चीज़ हो रही थी दुनिया में, वो है कि हर जगह HIV AIDS की महामारी फैल रही थी और उसके ऊपर बहुत बातचीत हो रही थी। उसको एक गे एपिडेमिक भी बोला जा रहा था। लेकिन जब भारत में ये काम शुरू हुआ तब उसको सरकार ने एक हेट्रोसेक्सुअल बीमारी की तरफ में लिया। ये सिर्फ तो उन्होंने जो स्ट्रेट मर्द हैं, जो विषम लैंगिक रिश्तों में उनको टारगेट किया और सेक्स वर्कर्स जो उनके हिसाब से सिर्फ औरतें थी उनको टारगेट किया। लेकिन साथ ही कुछ और एनजीओज ने काम शुरू किया जिन्होंने ऐसे व्यक्तियों के साथ काम शुरू किया जो इनमें नहीं बैठ रहे थे। सेक्स वर्कर्स में बहुत सारे क्वीयर लोग थे, ट्रांस लोग थे, हिजरास थे, औरतें भी थी, तो इन सब के साथ काम शुरू किया और साथ ही शुरू किया काम उन मर्दों के साथ जो मर्दों के साथ सेक्स करते थे। तो ये नेटवर्क्स भी धीरे धीरे फैले और आपस में और जुड़ते गए और 1990 के अंत में और 2000 के शुरू में हम सब LBT लोग, ये HIV पे लोग काम करने वाले, गे लोग, हम सब आपस में, सेक्स वर्कर्स, हम सब आपस में मिलकर एक दूसरे से थोड़ी बात करने लगे और फिर हमें लगा कि हमें कानूनी लड़ाई साथ में लड़नी चाहिए। तो धीरे धीरे ऐसे हमारी शुरुआत हुई, हमारी समझ बनी और साथ में ही हमने कानूनी एक लड़ाई लड़ी, लेकिन साथ में ही अब आप देखते हैं कि हर शहर में सड़कों पे प्राइड हो रहा है, लोग बाहर आ रहे हैं। तो ये आज की बात है, इसके लिए 30-40 साल सफ़र गया है वो स्थिति पहुंचने में। आखिरी में सिर्फ एक थोड़ा सा हमारा अदालतों का क्या सफ़र रहा है वो हम बोलेंगे। तो एक तो चीज़ है कि हम समलैंगिकता को कानूनी अपराध माना गया है, तो हम कई लोग अपराधी हैं और मुझे लगता है कल कई बात हुई और कुछ लोगों ने कह रहे थे कि आज भी कुछ ट्राइब्स को क्रिमिनल माना गया है या माना जाते थे और आज भी वो असर है। तो हिजराज को भी क्रिमिनल ट्राइब एक्ट्स में रखा था, जो समलैंगी थे वो तो अपराधी ही थे। तो हम समाज के उन आखिरी कड़ियों में हैं जो हमको अपराधी समझा जाता है, इसलिए कि हम सिर्फ वैसे जीना चाहते हैं जैसे कि हम हैं। हम किसी को कुछ कर नहीं रहे हैं, मगर हम अपने होने के लिए अपराधी हमें बोला जा रहा है। तो आईपीसी ये धारा 377 थी, इसके लिए खिलाफ पहली याचिका 1994 में आई। 2009 में फाइनली दिल्ली हाई कोर्ट ने बोला कि नहीं, आप अपराधी नहीं हैं, ये ठीक है। और लेकिन ये बात रिलीजियस हेड्स को जमी नहीं, तो हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई और कौन कौन सब मिलकर कोर्ट गए, बोला नहीं ये सब अपराधी है, इनको रहने दीजिए। तो उन्होंने 2013 में हम फिर क्रिमिनल बन गए। आखिरकार 2018 में कोर्ट ने बोला नहीं, जो दो व्यक्ति जो अडल्ट्स प्राइवेट में अपने करते हैं वो उनके बीच की बात है, ये अपराध नहीं है। एक दो चीज़ें और कह के ख़त्म कर रही हूँ। 2014 में एक बहुत इंपॉर्टेंट फैसला आया जब पहली बार सुप्रीम कोर्ट ने एक तो तृतीय पंथी कि आदमी और औरत के अलावा एक और भी जेंडर हो सकता है, उसकी बात कही, उसको रखा। और दूसरा ये कहा कि हर एक व्यक्ति का जेंडर उसका खुद का बोला हुआ जेंडर है, ये मुझे लगता है हमारे समाज में सबसे बड़ा रेवोल्यूशन है, ये समझना कि ये मेरा जो जन्म पे जो मुझे जेंडर दिया गया है, मैं खुद तय कर सकता हूँ कि मेरा जेंडर क्या है। तो मुझे वो जो आपने दिया है, समाज ने मुझे दिया है, उसके अलावा मुझे लगता है तो ये कानून ने मुझे हक दिया, ये बहुत बड़ा हक है। और फाइनली 2023 को सुप्रीम कोर्ट में काफ़ी लंबा केस आपने सुना होगा, मैरिज इक्वालिटी का केस जिसे बोलते हैं, कि कई लोगों ने मांगा कि जो अलग अलग जो विषम लैंगिक शादियों में नहीं हैं मगर रिश्तों में अलग अलग लोग रहते हैं, उनका परिवार भी मान्य माना जाए, उनको भी अडॉप्शन के हक हों। ऐसा सब एक बहुत लंबी लड़ाई चली। सुप्रीम कोर्ट ने कहा नहीं, आप लोगों को शादी का हक नहीं है, शादी का हक सिर्फ विषम लैंगिक लोगों को है, तो आप में से जो विषम लैंगिक लोग हैं शादियों में हैं, आप हक से हैं, हम बाकी सबके रिश्ते हक वाले नहीं हैं। तो ये एक बात है। और तो ठीक है, वो लड़ाई भी चलेगी, लेकिन अभी इतना ही रुकते हैं। मैं किरण को देती हूँ।
नाही, नको नको. जय भीम सर्वांना आणि सर्वांना सतरंगी सलाम पण. संग्राम आणि वेश्या न्यायमुक्ती परिषद सांगली कडून मी किरण देशमुख. मी स्वतः लैंगिक कामगार आहे आणि याबद्दलच आज थोडं बोलायचं पण आहे तुमच्याबरोबर. तर काय बोलायचं आहे मला, तर आमचं लैंगिक सेवा पुरवणं हे आमचं काम आहे बरं का. आमचं काम म्हणजे पिळवणुकीचा एक प्रकार असल्याचं एवढे दिवस समजूत होती. सेक्सवर्क म्हणजे लिंगभेदाचा सर्वात घृणास्पद प्रकार असल्याचे मत महिला हक्क चळवळीच्यातून व्यक्त केले जात होते. मानवी हक्क चळवळीच्या मते हा प्रकार म्हणजे दंडुकेशाही, हिंसाचार आणि लैंगिक पिळवणूक होती. लैंगिक सेवा पुरवणाऱ्यांच्या हक्कांचा लढा 1990मध्ये सुरू झाला. HIV एड्सच्या आक्रमणानंतर या समजुतीत मोठा बदलही झाला. आम्ही श्रमजीवी आहोत, आम्ही लैंगिक कामगार आहोत. 1997 नंतर लैंगिक काम करणाऱ्यांच्या चळवळीकडे लोकांचं लक्ष जाऊ लागलं. HIVच्या प्रसारासाठी लैंगिक सेवा पुरवणारे जबाबदार नसल्याचं या चळवळीतून समजलं. काळजी घेतली तर त्याचा प्रसार रोखता येतो हेही समजलं.
भारत सरकारच्या म्हणण्यानुसार लैंगिक सेवा पुरवणारे समाजाच्या सहभागामुळेच प्रचलित समाजामध्ये HIVचा प्रसार यशस्वीपणे रोखता आला. लैंगिक सेवा पुरवणारे स्त्रिया, पुरुष, ट्रान्सजेंडर बळी म्हणून पाहण्यापेक्षा माणूस, नागरिक अशा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहता येतं. प्रथमच आमच्या हक्कांच्या मागण्यांकडे लक्ष गेलंय. कोणत्या प्रकारच्या हक्कांची आम्ही मागणी करत आहोत? तर सन्मान आणि भेदभाव विरहित जीवन, समाजात सन्मानाने राहता यावं, शिक्षण मिळावं, पाणी, निवारा आणि आरोग्य, मुलांची शैक्षणिक प्रगती करण्याकरिता विशेष सहाय्य आणि मार्गदर्शनही मिळावं, शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी व्यवस्था मिळवणं आदी अधिकार आम्ही मागत आहोत. आज आम्ही समाजाच्या या भेदभाव वृत्तीविरोधी आवाज उठवण्याकरिता आम्ही लैंगिक कामगार आहोत हे बजावून सांगण्याकरिता आपणासमोर आमचे म्हणणे घेऊन आलो आहोत. लैंगिक सेवा पुरवणं इतर अनेक कामांसारखं एक जगण्याचा मार्ग आहे आणि उदरनिर्वाहाचं साधन पण आहे बरं का. आम्ही दुसरी मागणी काय करतो? हिंसा आणि अपराधीकरण मुक्त जीवन पाहिजे आम्हाला. हिंसाचार मुक्त वातावरण असावं आणि मानवी हक्कांचा विचार करता आम्ही सध्या अजूनही दुय्यम स्थानी आहोत बरं का. आम्हाला कायमच गुन्हेगारीच्या चौकटीतून पारखलं जातं. त्यामुळे आमच्या हक्कांचे, आमच्या मानवी हक्कांचं उल्लंघन होतं. सेक्स वर्क समाजाच्या दृष्टीने गंभीर गुन्हा आहे. त्यामुळे हे काम करत असताना आम्हाला दडपणं किंवा जास्तीत जास्त सुधारणं हाच आत्तापर्यंतचा समाजाचा दृष्टिकोन राहिला आहे. आमची सुटका करून पुनर्वसन करणं हीच योग्य कारवाई आहे असं पोलिसांना आणि राज्यकर्त्यांनाही वाटतं आणि ती ती कारवाई अंमलात आणतात. आम्ही हे काम केवळ पुरुषांच्या सुखासाठी करत नसून आमच्यासाठी हे जगण्याचं एक साधन आहे. आमच्या कामातून आम्ही कुटुंबाची जबाबदारी निभावतो. या कामाला आम्ही शरीर विक्रिय किंवा देह व्यापार म्हणणं नाकारतो. आम्ही त्याला कामच म्हणतो.
आमचा खालील गोष्टीवर बघा विश्वास आहे. लैंगिक सेवा पुरवणं हे आमचं काम आहे आणि अनेक प्रौढ महिलांनी निवडलेला तो उपजीविकेचा प्रकार पण आहे. लैंगिक सेवा पुरवण्याच्या कामातील प्रत्येक स्त्रीला, पुरुषाला, ट्रान्स व्यक्तींना शोषण आणि सक्तीपासून मुक्त अशा कामाच्या वातावरणाचा अधिकार पण आहे. प्रत्येक स्त्रीला, पुरुषाला, ट्रान्स व्यक्तींना नाही म्हणण्याचा पण अधिकार आहे बरं का. <laughs> नाही म्हणण्याचा पण अधिकार आहे. आणि हिंसा तसेच शोषण प्रथांपासून मुक्त होण्याचा पण अधिकार आहे. मानवी तस्करी, ट्रॅफिकिंग हा फौजदारी गुन्हा आहे. मानवी तस्करीच्या कोणत्याही कृत्याविरोधात आम्ही लैंगिक कामगार ठामपणे उभा आहोत. आम्ही तस्करीच्या कोणत्या कृत्यात सहभागी होणार नाही किंवा तस्करीच्या कोणत्याही कृत्याला खपवून घेणार नाही. दृष्टिकोन बदलावं म्हणजेच दृश्य बदलेल ना. Sex work is work. प्रचलित समाजात नैतिकतेच्या चौकटीतून आमच्याकडे पाहिलं जात असल्यामुळं सर्व बाजूंनी आमच्यावर अत्याचार होतात, आम्हाला गुन्हेगार ठरवलं जातं. या विरुद्ध आमचा लढा आहे. आमच्या कामाकडे नीतिमूल्याच्या बेडीतून न पाहता वेगळ्या नजरेनं पाहणं गरजेचं आहे. आम्ही लैंगिक सेवा पुरवणारे आहोत म्हणून आमच्याकडे कामगार म्हणून पाहावं आणि आमचे हक्क व सन्मानासाठी आम्ही चालवलेल्या हक्क चळवळीत सक्रिय पाठिंबा द्यावा, असे आज आपणाकडे आम्ही आव्हान करत आहोत. आम्ही फक्त काय तीनच गोष्टी मागतोय लय दिवसापासून. आणि एक पहिला आहे म्हणजे ते आमच्या धंद्याला काम समजावं, लैंगिक कामाला आमच्या काम समजावं, त्याला मान्यताही द्यावी. आणि लैंगिक सेवा पुरवणारे जे आहेत ते अपराधीकरण मुक्त व्हावं. आणि तिसरं जे मागतोय ते लैंगिक कामगारांना कामगारांचे सर्व अधिकार मिळावेत. धन्यवाद.